सुज्ञ पालकांनो व माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, NMMS exam 2025 28 December 2025 रोजी महाराष्ट्रातील संपूर्ण परीक्षा केंद्रांवरती होणार आहे आणि त्या संदर्भातलाच हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आज तुमच्यासोबत मी लाईव्हच्या माध्यमातून जोडलेलो आहे. तर आपण जर विचार केला तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे NMMS परीक्षा ही आपण जर पाहिलं तर 180 गुणांची ही परीक्षा आहे आणि या 180 गुणांच्या परीक्षेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जे वेगवेगळे जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्याचं मेरिट हे वेगवेगळं लागतं आणि या मेरिट संदर्भातला देखील एक एक व्हिडिओ प्रत्येक जिल्ह्याचा कास्टनुसार आपल्या चॅनलवरती मी अपलोड करेल. महत्त्वाची गोष्ट म्हणजेच आपलं जे NMMSचं लाईव्ह आहे हे लाईव्ह परीक्षा होतपर्यंत, परीक्षा झाल्यावरती 5वी 8वी स्कॉलरशिप असेल, चौथी स्कॉलरशिप असेल, 7वी स्कॉलरशिप असेल, त्यांचे हे लाईव्ह चालू राहतील. आता NMMSच्या लाईव्हमध्ये आपण जर पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी येतो की NMMSच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ही स्कॉलरशिप मिळाली पाहिजे. 48,000 रुपये आपल्याला पाहता येतं आहे की आपल्या चॅनेलवरती हजारो व्हिडिओ मी तयार केलेले आहेत जेणेकरून या NMMSच्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स मिळतील. आता काही विद्यार्थी म्हणतात की आमची एक्झाम झालेली आहे, जे आपले माजी विद्यार्थी असेल ते सुद्धा या ठिकाणी जॉईन आहेत. व्हेरी गुड, welcome आहे तुमचं. ओके, तर महत्त्वाचा मुद्दा असा मला सांगायचा आहे की ही जी NMMSची एक्झाम आहे त्याचं मेरिट तुम्हाला मी सांगेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या एक्झामच्या माध्यमातून तुम्हाला जी 48,000 रुपयाची स्कॉलरशिप आहे त्यासाठीचा जो अभ्यास आहे तो लाईव्हच्या माध्यमातून देखील आपण घेणार आहोत. त्याच्यामध्ये सॅट आणि मॅट एकूण जर पाहिलं तर 90 गुण 90 प्रश्न आणि 90 मिनिटे एवढा वेळ असतो तुम्हाला पेपर 1ला. आणि दुसरा जो पेपर आहे सॅटचा, म्हणजे मॅट म्हणजे मेंटल ॲबिलिटी टेस्ट आणि सॅट म्हणजे स्कॉलास्टिक ॲबिलिटी टेस्ट असं म्हणतो. तर लक्षात घ्या, उद्या सकाळी 5 पासून आपलं लाईव्ह चालू होतंय. सकाळी 5 ते साधारणतः 6:30 वाजेपर्यंत सकाळचं लाईव्ह असेल आपलं. 6-6:30 वाजेपर्यंत आपलं हे लाईव्ह असणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच संध्याकाळी देखील 8:30 वाजता, म्हणजे आता जसं आता आपण पाहिले लाईव्हच्या माध्यमातून आपण जोडलो गेलोय, तर संध्याकाळी देखील 8:30 वाजता हे लाईव्ह आपलं असेल. तर या लाईव्हला देखील सर्व विद्यार्थ्यांनी जॉईन करा. संध्याकाळच्या लाईव्हमध्ये शक्यतो मॅथ्स विषय आणि इतर तुम्हाला जे अवघड विषय वाटतात, विज्ञान असेल किंवा इतर जे काही असेल ते आपण घेणार आहोत. शेवटच्या काही याच्यामध्ये सर मेरिट मध्ये नाव येण्यासाठी किती मार्क्स हवं, तर आपण जर पाहिलं तर ज्याला मेरिटमध्ये यायचं आहे तर मेरिटमध्ये येण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याचं मेरिट हे वेगवेगळं असतं.
प्रत्येक जिल्हा वाईज हे मेरिट असतं. तर हे मेरिट वेगवेगळं देखील असू शकतं. मग थोडक्यात सांगायचं म्हटलं तर माझा पुणे जिल्हा असेल तर पुणे जिल्ह्याचं मेरिट हे साधारणतः 120 125च्या रेंजमध्ये त्या ठिकाणी असतं, ओपन कॅटेगरीज लक्षात ठेवा 180 पैकी. इतर काही जिल्हे आहेत त्यांचं मेरिट कदाचित कमी असेल, धाराशिव झालं किंवा गडचिरोली झालं, म्हणजे कॅटेगरीनुसार ते मेरिट असतं. किंवा इतर काही जिल्हे आहेत त्या ठिकाणी थोडंसं मेरिट कमी असतं, त्या ठिकाणी नंदुरबार असेल किंवा इतर जे जिल्हे आहेत त्यात मेरिट जास्त हे सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि पुणे, त्यानंतर अहिल्यानगर यांचं मेरिट थोडंसं जास्त असतं, हे लक्षात घ्या. हे तुम्हाला मी सांगणार आहे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच हे पण सांगून तुम्हाला आताच मी हे फक्त सांगतोय, उद्याचं लाईव्हचं नियोजन तुम्हाला देतोय. तर रोज सकाळी 5 वाजता सगळ्यांनी जॉईन करा. मी SC कॅटेगरीचा आहे, नो काहीच हरकत नाही आहे. SC कॅटेगरीचा विद्यार्थी तुम्हाला थोडंसं मेरिट कमी असतं तुमचं, 100च्या रेंजमध्ये साधारणतः तुम्हाला पडले पाहिजे, 100 110च्या रेंजमध्ये, म्हणजे फिक्स तुम्हाला ती स्कॉलरशिप मिळून जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच हे मेरिट, या मेरिटवरती मी सेपरेटली कास्ट वाईज आत्तापर्यंतचा अभ्यास करून एक एक व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की मेरिट किती असतं आणि ते उद्यापासूनच तुम्हाला पाहायला मिळेल. ओके, तर उरलेल्या या 20 दिवसांमध्ये खूप जबरदस्त अभ्यास आपल्याला करायचा आहे. तुम्हाला एक टाइम टेबल मी देतोय, या उरलेल्या 15-20 दिवसांमध्ये अभ्यास कसा करायचा शेवटच्या दिवसात यावरती देखील आपण करणार आहे. तर व्हॉट्सअप ग्रुप बनवा, एक विद्यार्थी या ठिकाणी कमेंट्स केलेले आहे, त्याच्यासाठी सुद्धा मला सांगावंसं वाटतंय. आपला टेलिग्राम ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिली आहे. प्लीज आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्सच्या माध्यमातून टेलिग्राम ग्रुप जॉईन कर आणि त्या ग्रुपवरती उद्याची सकाळची 5 वाजताची लिंक तुम्हाला येईल. रोज सगळ्यांनी 5 वाजता जॉईन करा, कष्ट घ्या आता, कारण की शेवटच्या दिवसांमध्ये जो अभ्यास करेल त्यालाच ही 48,000 रुपयाची स्कॉलरशिप मिळेल, एवढं मी तुम्हाला हमखास सांगतो. ओके, तर माझ्या सर्व विद्यार्थ्यांना ऑल the best आहे. सर रोज किती विषय घेणार आहेत? रोज मी साधारणतः 2 विषय घेणार आहे. सकाळी एक विषय असेल, सकाळी शक्यतो 90 मार्कांची तयारी म्हणजेच तुमच्या मॅटची तयारी मी सकाळी सकाळी घेणार आहे. आणि मी तुम्हाला आत्ताच सांगतोय की आपल्या चॅनेलवरती सर्वाधिक व्हिडिओ उपलब्ध आहेत, सर्वाधिक व्हिडिओ उपलब्ध आहेत, तर त्या व्हिडिओ सगळ्यांनी पहा. एवढे बरेच विद्यार्थी आता जॉईन आहे, सगळ्यांनी एक लाईक करून टाका रे. लाईकला कमी नाही पडायचं, लाईक म्हणजे काही नसतं, परंतु तुम्ही या ठिकाणी खरंच आलेले आहात आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास करत आहात, हा त्यामागचा उद्देश असतो. सर 10वी विज्ञान सुरू करा ना, लेक्चर युवा वंशात तरी करा, विज्ञान भारी जात आहे. ओके, ठीक आहे. दहावीचं सुद्धा मला लाईव्ह चालू करायचं आहे. फक्त एक 10 दिवस थांबा तुम्ही. मला तुमच्यासाठी तुमचे खास जे उरलेले 1.5-2 महिने असेल तुमच्यासाठी वेळ द्यायचा आहे, पण त्याआधी मला NMMSच्या विद्यार्थ्यांसाठी हा उरलेला वेळ जास्त घ्यायचा आहे. सर कशावरती असणार आहे? तर आपल्या या चॅनेलवरती लाईव्हच्या माध्यमातून हे लेक्चर असेल. ओके, तुम्हाला काही शंका असतील तर विचारू शकता. 1-2 मिनिट तुमच्यासाठी मी देतोय. चला, तुमच्यासाठी 1-2 मिनिट मी वेळ देतोय, तर मला सांगू शकता तुम्ही की नक्की तुमच्या काही अडचणी असतील तर. सर फोन नंबर, मी 10चा student, MTS exam. Okay, phone number तुम्हाला MTSCचा अभ्यास दिला आहे मी. सर 15 डेचा NMMSचा स्टडी प्लॅन सांगा. 100% तुम्हाला प्लॅन आत्ताही रेडी आहे आपल्या चॅनलवरती, तो प्लीज पहा, किंवा तुम्हाला मी एक प्लॅन तयार करून देईल नक्की. सर सॅट अवघड जाते. सर मला सॅट अवघड जाते. सॅट हा तुम्हाला हक्काचे मार्क मिळवून देणारा विषय. मी पुन्हा तुम्हाला सांगतोय, सॅट हा असा विषय आहे की तुम्हाला हक्काचे मार्क मिळवून देणारा विषय आहे. त्यामुळं नक्की सगळ्यांनी सॅटचा अभ्यास करा. सर न्यू नंबर द्या सर तुमचा. न्यू नंबर म्हणजे तोच नंबर आहे माझा जो तुम्हाला मी सांगितला होता, 9890554231 वरती मला तुम्ही मेसेज करा, तुम्हाला मी रिप्लाय करतो. ओके, दुसरा जो नंबर आहे तो शक्यतो मी जास्त वापरत नाही आहे. चक्रवाढ व्याज सांगा, NMMS येणार एक्झाम्पल. ओके, ठीक आहे. सर मॅट अवघड जातं, मॅटसाठी प्रॅक्टिस खूप करावी लागते तुम्हाला. मॅटला जो प्रॅक्टिस करेल त्याला 100% सक्सेस मिळणार आहे, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. अजून काही तुमचे डाऊट असेल तर विचारा प्लीज. आहे का काही डाऊट? विचारू शकता तुम्ही. सर सॅट अवघड जातं. सर 10चा विज्ञान वन शॉट घ्या, 100% घेणार आहे तुमचा. वन शॉट म्हणण्यापेक्षा तुम्हाला IMP प्रश्न मी देणार आहे. 10वीचे IMP प्रश्न, सायन्स, मॅथ्स आणि इतर जे विषय आहेत त्यांचे देखील तुम्हाला IMP द्यायचा मी प्रयत्न करेल. ओके, तर सर्वांना ऑल the. Sir डिस्क्रिप्शनमध्ये लिंक नाही, आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी लगेच देणार आहे. हे लाईव्ह संपल्यावरती तुम्हाला हे लाईव्ह संपलं की मी एक लिंक देतो. सर सकाळी कोणते विषय आहे? सकाळी मॅट असणार आहे. मॅट जवळपास आपण जर पाहिलं तर मॅटला किती गुण आहेत? 90 आहेत. उद्या आपण मॅट घेणार आहे. मॅटमध्ये तसं काही नसतं, तुम्हाला कंबाईनमध्ये मार्क्स पाडायचे असतात. असं नाही की मॅटमध्येच तुम्हाला जास्त मार्क्स पाडायचे आहेत, सॅटला कमी पडले पाहिजेत, असं काही नसतं. तर दोघांनी मिळून तुम्हाला ते मार्क्स पाडायचे असतात. एखाद्याला मॅटमध्ये 10च मार्क पडले आणि सॅटला 90 पडले तर 100 मार्क तो सिलेक्ट होऊ शकतो. असं काही नाही, सेपरेट पासिंग नाही, एवढं लक्षात ठेवा.
अजून काही डाऊट असेल तर विचारा. ओके सर, 10चा क्लासमध्ये असताना 4 वाजता उठला पाहिजे का? हो हो, उठले पाहिजे ना. तुम्हाला टाइम टेबल दिलं आहे महाराष्ट्रामध्ये. तुम्ही आत्ता यूट्यूबला सर्च करा, 10वीचा अभ्यास कसा करावा, आपण टॉप व्हिडिओ आहे आपला, तो तुम्ही पाहू शकता. ओके, देणार आहे 10वीच्या विद्यार्थी NMMSचे देणार आहे मी. सर, डायरेक्ट यूट्यूबवरून लाईव्ह जॉईन करता येईल का? हो, करू शकता ना तुम्ही लाईव्ह. डायरेक्ट आपल्या चॅनलला येऊन तुम्ही लाईव्ह जॉईन करू शकता. ओके, चालेल. तर सर्वांना सर क्लास नाही का? तुमचे नंबर सांगा. उद्या क्लास किती वाजता? उद्या 5 वाजता आहे. तुम्हाला मी सांगेल त्याच्या संदर्भातला मी नंबर पण उद्या तुम्हाला देईल. सगळ्यांनी 5 वाजता जॉईन करा. उद्या संध्याकाळी 8:30 वाजता सगळ्यांनी जॉईन करा. सगळ्यांना ऑल the best आहे माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो. नवीन असाल आपल्या चॅनेलला तर चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. ओके, तर सर्वांना all the best, thank you so much. चला, all the best, thank you so much. थांबायचं आहे. काही डाऊट असेल तर विचारा. नाही आहे काही doubt? Okay sir, digital board नाही आहे आपल्याकडं सध्या तरी, पण घेऊया आपण बाळांनो. बुद्धिमत्तेचे कोणते टॉपिक घेणार आहे? I am your old trade. बुद्धिमत्तेचे सगळे व्हिडिओ सगळे एकाच व्हिडिओमध्ये घ्या सर. हो, घेऊया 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 आपण. नोट्स देता का सॅटच्या? दिलेले आहे त्याच्या आधी बऱ्याचदा टेलिग्रामवरती, आत्ताही असेल. सर, शिकवणं चालू करा, उद्यापासून चालू होईल आपलं. ठीक आहे. उद्या क्लास किती वाजता? 5 वाजता. ठीक आहे. ऑल the best सगळ्यांना. Thank you so much, all the best. Thank you so much all my dear, all the best. एक लाईक करून टाका सगळ्यांनी. Okay, all the best.